बाबा, मला माहीत आहे तुम्ही खूप काही करता माझ्यासाठी. तुमच्या चेहऱ्यावर फार काही दिसत नाही, पण मनाच्या अंतरात तुमचं झुरणं जाणवतं मला. तुमचं पहाटेचं उठणं, शांतपणे दिवसाची तयारी करणं, कधी थकलेलं शरीर पण चेहऱ्यावर कधी ना म्हणणारी ताकद, हे सगळं मी पाहिलंय. तुम्ही कधी माझ्या यशावर टाळ्या वाजवल्या नाहीत, पण मला सगळ्यात मोठं पाठबळ तुम्हीच दिलत. मी अडखळले, थांबले, कधी गोंधळले तेव्हा तुमचं मी आहे ना इतकंच वाक्य सगळा गोंधळ शांत करत गेलं.
कुलूप काढलंय ना गेटचं. गाडी नेलती काय?
आज मी स्वतंत्र आहे, स्वप्न पाहतीये, निर्णय घेतीये, जग बदलण्याच्या गोष्टी करतीये. हे सगळं शक्य झालंय कारण मला माहितीये माझे बाबा आहेत माझ्या पाठीशी.
कुणी लावली
तुम्ही कधी तक्रार केली नाही, ना थकव्याची, ना स्वप्नांची, ना ओझ्याची. पण तुमचं तुला काही कमी पडू देणार नाही हे वाक्य माझं जग घडवून गेलं. कधी कधी वाटतं तुम्हाला पण रडावंसं वाटत असेल, पण मग तुम्ही स्वतःला सावरता, कारण मुलांपुढे बाबा कधीच कमजोर नसतो. हा तुमचा अलिखित नियम असतो. बाबा, तुम्ही आहात म्हणून मी आहे. तुमच्या न बोललेल्या प्रत्येक भावना माझ्या आयुष्याचा शांत पण सर्वात भक्कम आधार आहेत. तुमच्यासाठी माझ्या मनात शब्द कमी पडतात, पण प्रेम कधीच कमी पडणार नाही माझे बाबा. वाचनात आलेला बाबांबद्दलचा हा लेख आणि तंतोतंत माझ्या वडिलांशी रिलेट करतो. माझ्या वडिलांचं आणि माझं नातंसुद्धा या लेखासारखं किंवा त्याच्यापेक्षा पण उच्च कोटीचं असं होतं. आणि मी प्रत्येक माझ्या सुखाच्या क्षणामध्ये मी त्यांना मिस करत असते, कारण त्यांनी माझ्या आयुष्यात चाललेलं फक्त स्ट्रगल बघितले, माझे सुखाचे क्षण बघितलेले नाहीत. परंतु कधी कधी वाटतं त्यांचे आशीर्वाद आहेत, ते माझ्यासोबत आहेत, म्हणूनच माझ्या आयुष्यात हे सगळे क्षण त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणूनच चांगलं घडायला लागले. कोणाच्या ना कोणाच्या रूपाने, कोणाच्या ना कोणाच्या डोळ्यांनी ते माझ्या आयुष्यातले हे सगळे चांगले क्षण बघत असतील अशी अपेक्षा करून मी माझं जीवन जगत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन तीन दिवसाचा मिळून हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण काही दिदोचा आता तुम्ही बघितलं दहावीचा रिझल्ट लागला, त्याच्या ॲडमिशनसाठीची लागणारी तयारी सुरू आहे.
देवपूजा वगैरे करून झाली माझी. कपाळावरच्या टिळ्यामुळे लक्षात येतच असेल तुमच्या. घरात जाते, देवपूजा झालेली दाखवते तुम्हाला. आज स्वयंपाक वगैरे आणखीन काही केलेला नाही, करू, कारण ते दोघे एक तर ट्युशनला गेली दहावीला क्लासला, आणि एक जण झोपले अजून. अहो गेलेत आता, तुम्ही बघितले. आणि म्हटलं आता स्वयंपाकला थोडं लेट केलं म्हणजे गरम गरम त्यांना खायला भेटतं. आणि काल दिदोचा रिझल्ट लागला म्हणून हा मोठा भाऊ जो बुके घेऊन आलता तो इथं ठेवलाय. तांदूळ चाळायचे ते तिथं ठेवलेत. आणि मंदिरातला बल्ब गेलाय, बल्ब बसवून घ्यायचा आहे. दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने.
एकदम मस्त वाटते. अजून जास्वंदाची फुलं उमलली नाही आहेत, थोडा वेळ लागतो. ऊन पडलेलं असलं ना तर सकाळ सकाळी पटकन उमलते, ऊन नसेल तर पटकन उमलत नाहीत. तर अशी मस्त माझी देवपूजा करून झाली सकाळ सकाळी. आणि इथं बघा मस्त धूप आता सगळा आपला संपत आलाय जळून आणि खूप मस्त वाटतंय. सगळ्या किचनमध्ये ना ह्या वेली मोगऱ्याचा जो डबल मोगऱ्याची फुलं आहेत ना, किचनमध्ये आलं की वास दरवळत असतो दिवसभर ह्या फुलांचा.
देवपूजा कशी वाटली तुम्हाला हे कमेंटमध्ये सांगा. आणि हा आपल्या परसबागेतील केसर आंब्याला लागलेला हा पहिलाच आंबा. आणि सहज म्हटलं चला दिदोला क्लासला सोडून आले आणि आल्यानंतर म्हटलं आंब्याला पाड लागलाय का ते तरी बघावं, आणि हात लावला आणि हा आंबा हातात आला. आणखीन काय हा हा आंबा कट केलेला नाही. उद्या ज्यावेळेस हा आंबा कट करेन, देवाला नैवेद्य दाखवेन आणि ह्याची टेस्ट कशी आहे हे उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आणि सुरुवातीचा जो विचार होता बाबांबद्दल तो माझ्या वाचनात आला होता आणि तो तुमच्यासोबत शेअर केला. अगदी माझ्या वडिलांबद्दलचे माझे विचारसुद्धा किंवा नातं जे आहे त्याच पद्धतीचं आहे आणि तो वाचल्यानंतर माझ्याशी खूप रिलेट केला. आणि म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसुद्धा कितीतरी ताई आहेत की ज्या आपल्या आईवडिलांना मिस करत असतात, आपण त्यांच्या त्यांना सोडून सासरी राहत असतो, म्हटलं त्याही रिलेट कर करतील म्हणून तो विचार वाचून दाखवला. ज्यांनी कोणी हा विचार लिहिला असेल, स्वतःच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या असतील ना, त्याला माझे शतशः आभार आणि शतशः नमन. कारण आपण जे विचार लिहिलेले नाहीत त्याच्यावर आपण हक्क गाजवणं चुकीचं आहे. म्हणून ज्याचं आहे त्याला त्याची त्याचं प्राधान्य दिलेलं कधीही चांगलं असो. तर मस्त असं बघा विचार आवडलाच असेल तुम्हाला. इथं मी काय करते तर इथं लोखंडाच्या कढईतलं वांगं तर बनवून झालेलं आहे, परंतु आत्ता बनवते मस्त अशी वाटून डाळीचं पिठलं. तर कोण कोण बनवतं असं मस्त असं वाटून डाळीचं पिठलं आणि कोणाकोणाच्या घरात असं वाटून डाळीचं पिठलं खायला आवडतं ते कमेंटमध्ये सांगा. खूप वेळा याची रेसिपी मी शेअर केली, त्यामुळं डिटेलमध्ये काही शेअर करत नाही, अगदी साध्या पद्धतीनं शेअर करते. आणि इथं ना कृष्णा आता दहावीचे तिचे क्लासेस चालू आहेत, तर तिथून आलती आणि तिला भूक लागली होती, तर म्हटलं तोपर्यंत आंबा खाऊन घे. इथं ना लोक सॉरी इथं ना कढईमध्ये मीडियम साईजचे दोन कांदे कट करून चांगले सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घेतले. तेलामध्ये नेहमीप्रमाणे जिरे आणि मोहरीची फोडणीसुद्धा देऊन घेतली होती. कांदा परतून घेतला आणि कांदा परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मस्त असं बघा हळद टाकली, कोथिंबीर, लसूण याची पेस्ट टाकली, हिरवी मिरची याची वाटण टाकलं आणि हे सगळं जे आहे ते सगळं तेलामध्ये मस्त असं एक दीड मिनटासाठी छान असं परतून घेतलं. आणि त्यानंतर ही रात्रभर भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ जी होती ती मिक्सरला वाटून घेतली आणि वाटण्या अगोदर ही पूर्ण थोडीशी एक अर्ध्या तासासाठी ह्याच्यातलं पाणी पूर्ण सुकवून घेतलं होतं.
आणि अगदी ओबडधोबड वाटून घेतली आहे. आणि आता हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक तीन ते चार मिनटासाठी आपल्याला बारीक गॅसवरती हे वाफवून घ्यायचं आहे. त्यामुळं असं वाटून डाळीचं केलेलं पिठलं आहे ना ते खूप मस्त लागतं. अगदी कोरडंसुद्धा, म्हणजे भाकरी चपाती हे सोडूनसुद्धा आपण चमच्याने जसे पोहे खातो ना तसं खाण्यासाठी सुद्धा हे वाटून डाळीचं पिठलं खूप मस्त लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, परंतु ज्यावेळेस काही भाजीला नसतं ना त्यावेळेस नक्की ही तुम्ही रेसिपी ट्राय करू शकता. अगदी बेसनचं पिठाचं पिठलं करण्यापेक्षा असं वाटून डाळीचं पिठलं तुम्ही करू शकता. आणि रात्रभर डाळ भिजत घातलेली नसेल तर तुम्ही अगदी दोन तासात सुद्धा डाळ भिजवू शकता आणि त्याचं मस्त पिठलं बनवू शकता. आता दोन तीन मिनिटासाठी हे जे पिठलं आहे ते वाफवून घेते आणि हातोहात लगेच कृष्णाला भूक लागली त्यामुळे चपात्यासुद्धा बनवून घेते. दिवसभर परत मला काही शूट करणं झालं नाही. पाच वाजता मात्र असा धोधो पाऊस आला. आता तुम्हीच हा पाऊस एन्जॉय करा.
पाठीमागचं काहीच.